Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. उदगीर तालुक्यामध्ये बहुजन विकास अभियानच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करा, निराधार अपंगाचे गेल्या 6 महिन्याचे अनुदान तात्काळ वाटप करा, स्मार्ट मीटरच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक थांबा, सर्वसामान्य 200 युनिटपर्यंत मोफत वीज द्या, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा, बेरोजगार यांना दरमहा 10,000 रुपये अनुदान द्या, लाडक्या बहिणीला 2100 रुपये जाहीर केल्याप्रमाणे द्या. आज मराठवाड्यामध्ये दररोज 3 शेतकरी आत्महत्या करत असताना 288 आमदारांनी एकमुखी निर्णय घेऊन शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा, अशा विविध मागण्यांसाठी आज हे हातामध्ये रुमणे घेऊन प्रचंड रुग्णे सत्याग्रह घोषणाबाजी करत याविषयी आंदोलन करण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, शंकर मामा, इनुस शेख, माजी पोलीस अधिकारी अंबादास पाटील, गंगाधर शेवाळे, यावर खान, शेख मुवीज, सुभाष चव्हाण, रुपा शिंदे, तेजाबाई कांबळे, भानुदास गायकवाड, बालाजी गायकवाड, हनुमंत गायकवाड, सिद्धार्थ तलवारे, परशुराम घोडके, नरसिंग गोखले, शिवाजी मामा करकाळे, बालाजी पांचाळ, त्याचबरोबर अक्षय सावंत, प्रकाश कांबळे, रवी उदाले, राजकुमार अप्पा कारभारी, नरसिंग गुरमे आदी सह सामाजिक कार्यकर्ते नामदेव बामणे, निवृत्ती भाटकोळे, अनिल सोमवंशी आदी उपस्थित होते. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.
आज या ठिकाणी आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत की महाराष्ट्रातील शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही ज्यावेळेस मोर्चा काढला, काटे मोर्चा, आजपर्यंत ते निराधार अपंगाचे पैसे वाटप नाहीत. त्यांना गोळ्या औषधाला पैसे लागतात, त्यांच्या काही उपजीविका त्यांच्यावर आहेत, पण त्यांनी तात्काळ न्याय द्यावा. आणि स्मार्ट मीटर आणले साहेब उदगीरमध्ये, त्याच्याखाली अनेक गिराकाची फसवणूक होत आहे, ते स्मार्ट मीटर रद्द करा. आणि सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आज माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत. प्रतिनिधी मोरे साहेबांना आमचे दिलेलं निवेदन आमच्या भावना शासनाला कळून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती आम्ही या ठिकाणी आज रुमणे खांद्यावर घेऊन करत आहोत. साहेब, आम्हाला न्याय द्यावा ही आमच्या अपेक्षा तुमच्याकडून. आज बहुजन विकास अभियानच्या वतीने या ठिकाणी हातात रुमणे घेण्याचं मागणं आहे. गेल्या 6 महिन्यापासून निराधार अपंगाचे पैसे या ठिकाणी मिळाले नाहीत. शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ करावी मागणी बहुजन विकास अभियानचे आहे. ते देखील महाराष्ट्र शासनाने मान्य केले नाही. म्हणून आम्ही हातामध्ये रुमणे घेऊन शासनाला मागणी करतो, इथल्या शेतकऱ्याला, निराधार अपंगाला, इथल्या सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्या. शेतकरी दररोज 3 शेतकरी मराठवाड्यामध्ये आत्महत्या करतायत.
तरी सरसकट कर्ज माफ होत नाही. नुसत्या घोषणा नको. 288 आमदारांनी एकत्र होऊन एकमुखी ठराव घ्यावा ही नम्र विनंती आम्ही या ठिकाणी करत आंदोलन करत आहोत. 6 महिन्यापासून मागच्या वेळा बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही काठी मोर्चा केला. त्यानंतर 6 महिन्यापर्यंत पैसे वाटप झाले, आजपर्यंत पैसे वाटप नाहीत. त्या निराधारी काय खावं? औषधी गोळ्याला पैसे लागतात, त्याचा तो आधार आहे. मग ते अनुदान देखील लवकर चालताना द्या, शासनाने द्यावं, ही मागणी इथे बहुजन विकास अभियानची आहे. ते प्रीपेड मीटर आणून, ते मीटर आहे ते पूर्वीचं मीटर बदलून स्मार्ट मीटर आणून सर्वसामान्यांवर अन्याय करण्याचे काम या ठिकाणी सरकार करत आहे. हे स्मार्ट मीटर त्वरित रद्द करण्यात यावं, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, निराधार, अपंग, बेरोजगारांना दरमहा 10,000 रुपयाचं अनुदान द्यावं, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. म्हणून आम्ही आज खांद्यावर रुमणे घेऊन शासनाला जाग करण्यासाठी हे रुमणे सत्याग्रह आंदोलन करत आहोत. यावरील शासन नाही मागण्या दिल्यास बहुजन विकास अभियान विविध आंदोलने सर्व धर्माच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने कार्य आंदोलनाला सर्व धर्माचे लोक पाठिंबा दिलेत. आम्ही असंच आंदोलन न्याय मिळेपर्यंत करणार आहोत. सांगतो. जय हिंद. शेतकऱ्याला न्याय, निराधाराला न्याय, अपंगाला न्याय. आमच्या मागण्या नंतर खुर्च्या, आमच्या मागण्या नंतर खुर्च्या.
शेतकऱ्याला न्याय अपंगाला पैसे.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
विधवाला पैसे.
मिळालाच पाहिजे.
60 वर्षाचे पैसे.
मिळालाच पाहिजे. हा, हे चालेल.
शेतकऱ्यांचे पैसे.
मिळालाच पाहिजे.
निराधारचे पैसे.
मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याचं कर्ज माफ झालंच पाहिजे.
शेतकऱ्याचं कर्ज माफ झालंच पाहिजे.
हा, ते फक्त शेतकरी अनुदान मिळालाच पाहिजे. अनुदान मिळालाच पाहिजे. अनुदान. शेतकऱ्याचं कर्ज माफ, शेतकऱ्याचं कर्ज माफ, सरसकट कर्ज माफ. शेतकऱ्याला न्याय, निराधाराला न्याय, अपंगाला न्याय. आमच्या मागण्या नंतर खुर्च्या, आमच्या मागण्या नंतर खुर्च्या. जय हिंद.